Hello everyone, welcome to the competitive exam classes. आजच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट बघणार आहोत, तो म्हणजे स्थानिक वेळ व प्रमाण वेळ. कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये याच्यावरती क्वेश्चन्स हे हमखास विचारलेले असतात आणि आज आपण डिटेलमध्ये ह्या टॉपिकबद्दल स्टडी हा करणार आहोत. लेक्चर संपल्यानंतर लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला लेक्चर हे कसं वाटलं. तुम्ही कमेंट करत नाही त्यामुळे मला समजत नाही की तुम्हाला लेक्चर समजलं की नाही समजलं, तर कमेंट नक्की करा. तसंच जर तुम्हाला ह्या लेक्चरची PDF हवी असेल तर आमच्या Telegram ग्रुपला जॉईन करा. Telegram ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजचं लेक्चर स्टार्ट करण्याआधी सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. खूप मेहनतीने मी तुमच्यासाठी हे लेक्चर्स घेऊन येत असते आणि बेल बटनवर सुद्धा नक्की क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ घेऊन येईल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण सर्वात आधी जागतिक प्रमाणवेळ बघणार आहोत आणि मग त्यानंतर भारताची प्रमाणवेळही बघणार आहोत. आणि सर्व टॉपिकचा डिटेलमध्ये स्टडी झाल्यानंतर आपण काही क्वेश्चन आन्सर हे बघणार आहोत की जे अगोदरच्या एक्झाम्समध्ये विचारले गेलेले आहेत किंवा जे टेक्स्टबुकमध्ये आहेत. तर हे सर्व क्वेश्चनसुद्धा आपण इथे कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हा कन्सेप्ट क्लिअर होईल. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या लेक्चरला. नोटबुक आणि पेन सोबत घेऊन बसा आणि जेही इम्पॉर्टंट पॉईंट्स असतील ते सर्व तुम्ही नोट डाऊन करत चला. तर बघा, आपल्या सर्वांना माहिती की जेव्हा सूर्य हा बरोबर डोक्यावर येतो त्यावेळेला दुपारचे 12 हे वाजलेले असतात. पूर्वीचे लोक जे होते तेव्हा त्यांच्याकडे घड्याळ वगैरे असं काहीही नव्हतं, पण जेव्हा ते काम करायचे त्यावेळेला जेव्हा सूर्य डोक्यावर यायचा त्यावेळेला म्हणजे सावली दिसेनाशी व्हायची, त्यावेळी दुपारचे 12 वाजलेले आहेत असं ते गृहीत धरत असत. तर सर्वांना माहिती की सूर्य हा पूर्वेकडून उगवतो आणि पश्चिमेकडे मावळतो आणि जेव्हा सूर्य हा बरोबर डोक्यावर येतो त्यावेळेला दुपारचे 12 हे वाजलेले असतात. आता ह्याच्या बाबतीमध्ये आपण काही बेसिक पॉइंट्स बघून घेऊ, जसं की पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो. परिवलन म्हणजे काय, तर पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी लागणारा जो वेळ आहे किंवा पृथ्वी स्वतःभोवती जे फिरते त्याला म्हटलं जातं परिवलन. आणि पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी 24 तासांचा कालावधी हा लागतो. अजून एक दुसरी कन्सेप्ट आहे बघा, परिभ्रमण. म्हणजेच काय, पृथ्वी जी आहे ती स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती सुद्धा फिरते आणि त्यालाच परिभ्रमण असं म्हणतात. आणि मग पृथ्वीला परिभ्रमण पूर्ण करण्यासाठी 365 दिवस म्हणजे 1 वर्षांचा अवधी हा लागतो. तर हे झाले बेसिक पॉइंट्स. पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो आणि परिभ्रमणास 365 दिवसांचा कालावधी हा लागतो. एका तासात पृथ्वीवरील 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात.
आता इथे बघा, अक्षवृत्त आणि रेखावृत्त म्हणजे काय? आपल्याला जर जागतिक प्रमाणवेळ किंवा प्रमाणवेळबद्दल जर अभ्यास करायचा असेल तर आपल्याला रेखावृत्त म्हणजे काय हे माहीत असायला पाहिजे. जर तुम्हाला रेखावृत्त म्हणजे काय हे माहीत नसेल तर तुम्हाला हा आजचं लेक्चर जे आहे ते अजिबात समजणार नाही. तर जर तुम्हाला अक्षवृत्त किंवा रेखावृत्त याबाबत कन्सेप्ट क्लिअर नसतील तर हा व्हिडिओ इथेच स्किप करा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे अक्षवृत्त आणि रेखावृत्त, तर आधी तो व्हिडिओ जाऊन बघा आणि त्यानंतर मग तुम्ही हे लेक्चर बघा. तर अक्षवृत्त म्हणजे काय, तर पृथ्वीवर ज्या काल्पनिक आडव्या रेषा ड्रॉ केलेल्या असतात त्यालाच अक्षवृत्त असं म्हटलं जातं आणि पृथ्वीवर ज्या उभ्या काल्पनिक रेषा ड्रॉ केलेल्या असतात त्यांना रेखावृत्त असं म्हटलं जातं. तर बघा, सर्वांना माहिती आहे की पृथ्वी जी आहे ती पूर्व ते पश्चिम ह्या पद्धतीने फिरते आणि फिरत असताना तिचा जो भाग सूर्यासमोर येतो म्हणजेच जे रेखावृत्त सूर्यासमोर येतं त्या ठिकाणी मध्यान्ह झालेली असते आणि असे एका तासामध्ये एकूण 15 रेखावृत्त जे आहेत ते सूर्यासमोरून जातात. बघा, मी पुन्हा एकदा सांगते, हे जे काही पॉइंट्स आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला हे बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले तर तुम्हाला याच्या पुढचंही जे काय आहे डीपमध्ये ते सुद्धा इझिली समजेल. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. बघा, आता याचा मिनिंग काय आहे हे आपण पुढे बघू. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटांचा फरक हा असतो. आता हे जे काही रेखावृत्त आहे हे 1 डिग्रीच्या अंतरावरती ड्रॉ केलेले असतात आणि दोन लगतचे रेखावृत्त म्हणजे दोन जवळचे जे रेखावृत्त आहेत त्यांच्या स्थानिक वेळेमध्ये एकूण 4 मिनिटांचा फरक असतो. इथे मी तुम्हाला जेही हायलाईट करून दिलेलं आहे त्याच्यावरती प्रिव्हियस एक्झाम्समध्ये क्वेश्चन हे विचारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ते नोट डाऊन करत चला. तर बघा, लक्षात ठेवा, प्रत्येक रेखावृत्त, प्रत्येक लगतचं जे रेखावृत्त आहे त्यांच्या स्थानिक वेळेमध्ये 4 मिनिटांचा फरक हा असतो आणि प्रत्येक रेखावृत्त जे आहे ते 1 अंश अंतरावरती ड्रॉ केलेलं आहे आणि हे काय तर काल्पनिक रेषा आहेत ज्या पृथ्वीवरती ड्रॉ केलेल्या आहेत. बघा, इथे इमेजमध्ये तुम्हाला दिसते एका बाजूला सूर्य आहे आणि एका बाजूला पृथ्वी आहे. पृथ्वीचा जो भाग म्हणजेच जे रेखावृत्त सूर्यासमोर आहे त्या ठिकाणी मध्यान्ह झालेली असते, कारण त्या ठिकाणी सूर्याची जी किरणं आहे ती लंबरूप पडत असतात. त्यानंतर आपण बघू बघा जागतिक प्रमाणवेळ. जागतिक प्रमाणवेळेनंतर आपण भारतीय प्रमाणवेळ सुद्धा बघणार आहोत, पण त्याआधी आपण जागतिक प्रमाणवेळ अभ्यासू. तर बघा, इथे जगाचा नकाशा दिलेला आहे आणि ह्या जगाच्या नकाशामध्ये या ठिकाणावरून एक रेखावृत्त ड्रॉ केलेला आहे, त्याचं नाव आहे 0 डिग्री मूळ रेखावृत्त, 0 डिग्री मूळ रेखावृत्त. आणि हे जे काय रेखावृत्त आहे याला ग्रीनिचचे रेखावृत्त असं म्हटलं जातं, कारण हे ग्रीनिच या शहरामधून गेलेलं आहे. आता ग्रीनिच हे शहर इथे दाखवलंय बघा तुम्हाला.
तर जागतिक प्रमाण वेळ जी आहे ती 0 डिग्री मूळ रेखावृत्तावरतून ठरवण्यात आलेली आहे आणि हे 0 अंश मूळ रेखावृत्त जे आहे ते ग्रीनिच या शहरावरून गेलेलं आहे. आता ग्रीनिच लाईनच्या जर आपण डाव्या बाजूला बघितलं तर तिकडे पश्चिमेकडील काही देश दिसत आहे आपल्याला, म्हणजे ती आहे पश्चिम साईड, आणि ग्रीनिचच्या उजव्या बाजूला बघितलं तर ती आहे पूर्व साईड. मग इथे एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची की ग्रीनिच लाईनच्या पूर्वेकडील जे देश आहेत त्यांची वेळ ही ग्रीनिच वेळेच्या पुढं आहे आणि ग्रीनिच रेषेच्या पश्चिमेकडील देश जे आहे त्यांची जी वेळ आहे प्रमाण वेळ ती ग्रीनिच लाईनच्या मागे आहे, ग्रीनिच वेळेपेक्षा ती मागे आहे. आता असं का आहे? कारण की ग्रीनिच लाईन आपल्याला इथे दिसते, त्यानंतर पूर्वेकडील देश दिसतात आपल्याला, तर पृथ्वी जी आहे ती पश्चिम ते पूर्व या पद्धतीने फिरते आणि त्यामुळे सर्वात आधी सूर्यासमोर कोणता भाग येणार आहे तर जो पूर्वेकडील देश आहेत ते येणार आहेत आणि मग त्यानंतर पश्चिमेकडील देश येतील. त्यामुळे ग्रीनिच लाईनच्या उजव्या साईडचे जे देश आहेत म्हणजे पूर्वेकडील देश त्यांची वेळ ही ग्रीनिच वेळेपेक्षा पुढं आहे आणि ग्रीनिच लाईनच्या पश्चिमेकडील म्हणजेच डाव्या साईडकडील जे देश आहेत त्यांची प्रमाण वेळ ही ग्रीनिच लाईनच्या किंवा ग्रीनिच वेळेच्या प्रमाण वेळेपेक्षा मागे आहे. तर अतिशय बेसिक कन्सेप्ट आहे बघा, हे तुम्हाला समजलं की हा टॉपिक पूर्ण तुम्हाला समजेल. इंग्लंडमधील ग्रीनिच या शहरावरून 0 डिग्री मूळ रेखावृत्त गेलेला आहे. जागतिक व्यवहारासाठी जागतिक प्रमाण वेळ म्हणून ग्रीनिच येथील स्थानिक वेळ विचारात घेतली जाते. बघा, जसं भारतामध्ये भारताचा जर आपण विचार केला तर भारताची एक प्रमाण वेळ आहे. भारतातील जेही घटक राज्य आहेत, 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश यांचा व्यवहार भारताच्या प्रमाण वेळेनुसार चालेल. पण जेव्हा दुसऱ्या देशांसोबत काही व्यवहार करायचा असेल तर त्यावेळेला ग्रीनिच वेळेला कन्सिडर केलं जातं. म्हणजेच 0 डिग्री मूळ रेखावृत्तावरती जितके वाजलेले असतील तोच टाइम झोन असेल पूर्ण जगाचा, जेव्हा जागतिक व्यवहारांचा विचार केला जाईल त्यावेळेला. आता बघा, 0 डिग्री मूळ रेखावृत्त तर आपण बघितलं की जे ग्रीनिच वरून गेलेलं आहे, पण त्याच्याबरोबर अपोजिट साईडला म्हणजे 180 डिग्री जे रेखावृत्त आहे ते इथे दाखवले बघा. आता हे 180 रेखावृत्त हे प्रशांत महासागरातून गेलेलं आहे. जर आपण इथे नीट बघितलं तर ह्या 180 डिग्री मूळ रेखावृत्ताच्या डाव्या साईडला आहे आशिया महाखंड आणि त्याच्या उजव्या साईडला आहे अमेरिका महाखंड, आणि यांच्या मिडलमधून म्हणजेच बरोबर प्रशांत महासागरातून हे जे काही रेखावृत्त आहे 180 डिग्री रेखावृत्त हे गेलेलं आहे. मूळ रेखावृत्त आपण बघितलं की तिथे एक स्ट्रेट लाईन ड्रॉ केलेली होती, पण या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक झिगझॅग लाईन ड्रॉ केलेली आहे. तर इथे सरळ लाईन का ड्रॉ केलेली नाहीये तर असंही विचारलं जातं तुम्हाला एक्झाममध्ये.
पुन्हा एकदा सांगते, 0 डिग्री मूळ रेखावृत्त जे आहे, जे ग्रीनिच म्हणजे इंग्लंड इथून गेलेलं आहे, तर ते एक स्ट्रेट लाईन आहे. पण जर आपण 180 डिग्री रेखावृत्ताचा विचार केला तर ती एक स्ट्रेट लाईन नाही आहे, ते एक झिगझॅग लाईन आहे. तर असं का, हा एक क्वेश्चन विचारला जातो. तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हे माहीत असायला पाहिजे की 180 डिग्री रेखावृत्त जे आहे त्या रेखावृत्तावरती आल्यानंतर वार हा बदलतो. आणि समजा जर त्या ठिकाणी स्ट्रेट लाईन ड्रॉ केली आणि ती एखाद्या देशाच्या बरोबर मध्यातून जात असेल तर त्या देशाचा उजवीकडील भागामध्ये काही वेगळा दिवस असेल म्हणजे वार असेल आणि त्याच्या डाव्या बाजूला काहीतरी वेगळा वार असेल. म्हणजेच एकाच देशामध्ये जरी तो देश एकदम छोटा असेल तरी सुद्धा त्या देशामध्ये दोन वार हे एकाच दिवशी असतील आणि त्यावेळेला व्यवहार करण्यासाठी प्रॉब्लेम्स होतील आणि त्यामुळे 180 डिग्री रेखावृत्त जे आहे ते ह्या पद्धतीने झिगझॅग लाईन ड्रॉ केलेली आहे. आणि हा एक पॉईंट इथे लक्षात ठेवा की 180 डिग्री रेखावृत्तावरती वार हा बदलतो आणि वार बदलत असल्यामुळे ती स्ट्रेट लाईन ड्रॉ केलेली नाहीये, कारण स्ट्रेट लाईन जर ड्रॉ केली आणि जर ती एखाद्या देशाच्या बरोबर मध्यातून गेली तर त्या एकाच देशामध्ये दोन वार हे एकाच दिवशी असतील, एका भागामध्ये दुसरा वार आणि दुसऱ्या भागामध्ये दुसरा वार असेल आणि मग ते व्यवहारांसाठी सोयीस्कर ठरणार नाही, म्हणून त्या ठिकाणी झिगझॅग लाईन ही ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर बघू आपण बघा भारताची प्रमाणवेळ. आता भारताची प्रमाणवेळबद्दल आपण आधी थोडंसं डिस्कशन हे अगोदरच्या लेक्चरमध्येही केलेलं होतं, पण आज आपण थोडं डिटेलमध्ये बघू. भारताचे स्थान हे ग्रीनिच मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेला आहे. आपण मागेही एक इमेज बघितली बघा, भारत जो आहे तो ग्रीनिच लाईनच्या पूर्व साईडला येतो. 82 डिग्री हाफ मिनिट पूर्व रेखावृत्त या रेखावृत्ताची स्थानिक वेळ भारताची प्रमाण वेळ म्हणून निवडली गेलेली आहे. जागतिक प्रमाण वेळ ही कोणत्या रेखावृत्तावरून ठरवण्यात आली आपण आताच बघितलं, 0 डिग्री रेखावृत्त किंवा त्याला 0 डिग्री मूळ रेखावृत्त असंही म्हटलं जातं. या रेखावृत्तावरून जगाची प्रमाण वेळ ही ठरवण्यात आलेली आहे. आणि जर आपण भारताचा विचार केला तर भारताची प्रमाण वेळ ही 82 डिग्री हाफ मिनिट पूर्व रेखावृत्तावरून ठरवण्यात आलेली आहे. या रेखावृत्तावर सूर्य मध्यान्ह स्थितीत आला म्हणजे भारतातील सर्व ठिकाणी 12 वाजले असे मानले जाते. म्हणजेच 82 डिग्री हाफ मिनिट पूर्व रेखावृत्त जेव्हा बरोबर सूर्याच्या समोर येतं तेव्हा त्या रेखावृत्तावरती मध्यान्ह झालेला असतो, म्हणजे 12 वाजलेले असतात आणि त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये 12 वाजलेले आहेत असं मानलं जातं, कारण संपूर्ण भारतासाठी एकच प्रमाण वेळ आहे. भारताची प्रमाणवेळ उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथील मिर्झापूर शहरावरून जाणाऱ्या रेखावृत्तावरील वेळेनुसार ठरवली जाते. आता हे जे काय 82 डिग्री हाफ मिनिट पूर्व रेखावृत्त आहे हे उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथील मिर्झापूर या शहरावरून जातं. तर नावं लक्षात ठेवायचे तुम्हाला.
भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेपेक्षा 5.5 तासांनी पुढे आहे. हा प्रश्न सुद्धा बऱ्याच एक्झाम्समध्ये विचारला गेला आहे बघा. 0 डिग्री मूळ रेखावृत्तावरती म्हणजेच ग्रीनिच वेळेवरती जर समजा दुपारचे 12 वाजलेले असतील तर त्याच वेळी भारतामध्ये संध्याकाळचे 5:30 वाजलेले असतील, कारण भारताची प्रमाण वेळ जी आहे ती ग्रीनिच वेळेपेक्षा 5.5 तासांनी पुढे आहे. बघा इथे उदाहरण दिलेलं आहे. ग्रीनिच येथे संध्याकाळचे 5 वाजलेले असतील तर भारतात रात्रीचे 10:30 वाजलेले असतील. संध्याकाळचे 5 आणि त्याच्यामध्ये अजून 5.5 ॲड करा म्हणजे रात्रीचे 10:30 हे भारतामध्ये वाजलेले असतील. तर बघा लोकेशन वाईज जर 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखा वृत्त बघायचं झालं तर हा आहे आपला भारत. त्याच्यानंतर या ठिकाणावरून गेलेला आहे 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखा वृत्त आणि हे कुठून गेलंय तर उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथील मिर्झापूर या शहरावरून. तर हा एक पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. आता बघा इथे तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखा वृत्त म्हणजेच भारताची जी प्रमाण वेळ आहे तर ती भारताच्या किती राज्यातून जाते. ठीक आहे, 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखा वृत्त हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून जातं आणि त्यांचं नाव काय आहे. तर बघा आपण इमेज थ्रू बघू तर हा आहे आपला भारत आणि या ठिकाणी आहे 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखावृत्त म्हणजेच भारताची प्रमाणवेळ रेखा. आता 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखावृत्त जे आहे ते भारताच्या एकूण 5 राज्यांमधून गेलेलं आहे. त्यातील सर्वात पहिलं राज्य जर बघितलं तर ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशच्या खाली आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशनंतर एक दिसतंय बघा आपल्याला उत्तर दक्षिण पसरलेलं, त्याचं नाव आहे छत्तीसगड. छत्तीसगडच्या खाली आहे ओडिसा आणि ओडिसाच्या खाली आहे आंध्र प्रदेश. तर अशा एकूण 5 राज्यांमधून 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखा वृत्त जे आहे ते गेलेलं आहे. आता याला लक्षात कसं ठेवणार तर हे 5 राज्यांची नावं लक्षात ठेवणं अतिशय सोपं आहे. 3 राज्यांच्या नावांमध्ये प्रदेश येत आहे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश. आणि त्यानंतर यांच्या आजूबाजूचे राज्य तर आपल्याला माहिती आहे, छत्तीसगड आणि ओडिसा. तर ह्या पद्धतीने आपण अतिशय सोप्या पद्धतीने इथे लक्षात ठेवू शकतो. तर नोट डाऊन करून ठेवा माहीत नसेल तर. 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखा वृत्त हे भारताच्या एकूण 5 राज्यांमधून गेलेलं आहे. ते 5 राज्य कोणते तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिसा. त्यानंतर अजून काही बेसिक पॉईंट्स आहेत बघा. 82 डिग्री 30 मिनिट किंवा 82 डिग्री हाफ मिनिट पूर्वरेखा वृत्तावर स्थानिक वेळेत आणि भारतातील इतर कोणत्याही ठिकाणच्या वेळेत 1 तासापेक्षा अधिक फरक पडत नाही. जर आपण भारताचा पूर्व पश्चिम विस्तार बघितला तर तो आहे 2933 किलोमीटर, म्हणजे याच्यामध्ये एकूण 29 रेखावृत्त हे येतात.
आणि मूळ रेखावृत्त किंवा त्याच्या पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील रेखावृत्त जर आपण कन्सिडर केले तर कोणत्याही दोन वेळेमध्ये एका तासापेक्षा जास्त फरक हा पडत नाही आणि त्यामुळे भारतामध्ये ही एकच प्रमाण वेळ मानण्यात आलेली आहे. बऱ्याच देशांमध्ये जास्त प्रमाण वेळ ह्या आहेत, जसं की अमेरिकेमध्ये एकूण 5 प्रमाण वेळा मानल्या आहेत, कॅनडामध्ये एकूण 6 प्रमाण वेळा आहेत. ठीक आहे, कारण त्यांचा जो काही भौगोलिक विस्तार आहे तो खूप जास्त आहे. पूर्व पश्चिम विस्तार हा जास्त असल्यामुळे व्यवहारांच्या सोयीसाठी त्यांनी त्यांच्या प्रमाण वेळा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. भारताचा रेखावृत्तीय विस्तार लक्षात घेता 1 डिग्री फरकाने नकाशावर एकूण 29 रेखावृत्तेही काढता येतील. दोन लगतच्या 1 डिग्री अंतरावरील रेखावृत्तांमध्ये 4 मिनिटांचा फरक पडतो. तर हा पॉईंट आपण आधीही बघितला. बघा, आता ह्या इमेजमध्ये तुम्हाला दिलेला आहे 0 डिग्री मूळ रेखावृत्त, त्यानंतर प्रत्येक देशाच्या प्रमाण वेळा दिलेल्या आहेत, जसं की 0 डिग्री मूळ रेखावृत्त जे आहे ज्याला ग्रीनविच लाईन किंवा जे इंग्लंडमधून गेलेलं आहे, पूर्वेकडील जे देश आहेत त्यापेक्षा ग्रीनविच लाईन हे कितीने मागे आहे ते आपल्याला मायनसमध्ये दिले. जसं की भारतापेक्षा ग्रीनविच रेखावृत्त जे आहे ते 5.5 तासांनी मागे आहे, त्याची प्रमाण वेळ ही 5.5 तासांनी मागे आहे. किंवा आपण असं म्हणतो की भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनविच वेळेपेक्षा 5.5 तासांनी पुढे आहे. तर हे सर्व तुम्हाला ह्या मॅपमध्ये दाखवलेलं आहे. तर इथे आपला थेरीचा जो कन्सेप्ट आहे तो क्लिअर झालेला आहे. I hope तुम्हाला समजला असेल. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत प्रश्न उत्तर, काही क्वेश्चन्स अँड आन्सर. तर सुरुवात करूया आपण प्रश्न उत्तरसाठी. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या परिवलनासाठी किती तासांचा कालावधी लागतो? आणि ऑप्शन दिलेले आहेत 25 तास, 24 तास आणि 12 तास. तर अतिशय सोपा प्रश्न आहे. पृथ्वीच्या परिवलनासाठी एकूण 24 तासांचा वेळ लागतो. परिभ्रमणासाठी एकूण 365 दिवस लागतात, म्हणजेच 1 वर्ष लागतं. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीच्या परिवलनाची दिशा सांगा. ऑप्शन दिलेत बघा, पृथ्वीच्या परिवलनाची दिशा पश्चिमेकडून पूर्वेकडे असते आणि दुसरं ऑप्शन आहे पृथ्वीच्या परिवलनाची दिशा पूर्वेकडून पश्चिमेकडे असते. तर याचं करेक्ट आन्सर आहे ए, पृथ्वीच्या परिवलनाची दिशा ही पश्चिमेकडून पूर्वेकडे असते. आता परिवलन किंवा परिभ्रमण याच्याबद्दल आपण एक छोटासा पॉईंट बघून घेऊ. सगळ्यात आधी परिवलन बघू. ठीक आहे, पृथ्वी जी आहे ती स्वतःच्या अक्षाभोवती फिरते, म्हणजे स्वतःभोवती ती फिरते, यास परिवलन असं म्हणतात. आणि त्यासाठी तिला म्हणजे एक पूर्ण चक्कर कंप्लीट करण्यासाठी तिला 24 तासांचा अवधी लागतो. आणि तिच्या परिवलनाची दिशा काय असते तर पश्चिम ते पूर्व ह्या पद्धतीने असते. जसं की इथे इमेजमध्ये दाखवलंय बघा, एक ॲरो दाखवलाय, जसं पृथ्वी जी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते.
त्यानंतर आहे परिभ्रमण. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, यास परिभ्रमण असे म्हणतात. बघा, पृथ्वी जी आहे ती स्वतःभोवती तर फिरतेच, पण स्वतःभोवती फिरता फिरता ती सूर्याभोवती सुद्धा प्रदक्षिणा घालते आणि त्यालाच परिभ्रमण असं म्हटलं जातं. आणि पृथ्वीचा परिभ्रमण काळ जो आहे तो 365 दिवसांचा असतो, म्हणजे एका वर्षाचा असतो. आणि परिभ्रमणाची दिशा सुद्धा तीच असते. पृथ्वी जी आहे ती स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडेच फिरते आणि ती सूर्याभोवती फिरताना सुद्धा पश्चिमेकडून पूर्वेकडेच फिरत असते. तर हा क्वेश्चन सुद्धा बऱ्याचदा विचारला गेलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर तिसरा प्रश्न बघू आपण. जागतिक प्रमाण वेळेचा विचार करता कोणत्या रेखावृत्तावरती वार बदलतो? आता याचा आपण डिटेलमध्ये मागे एक्सप्लेनेशन मी दिलेलं आहे तुम्हाला. ऑप्शन दिलेत 180 डिग्री आंतरराष्ट्रीय वाररेषा, 0 डिग्री आंतरराष्ट्रीय वाररेषा, 90 डिग्री स्थानिक वाररेषा आणि 360 डिग्री जागतिक प्रमाणवेळ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ए, 180 डिग्री, ज्यालाच आंतरराष्ट्रीय वाररेषा असं म्हटलं जातं. आणि आंतरराष्ट्रीय वाररेषा किंवा 180 डिग्री रेखावृत्त जे आहे ते एक स्ट्रेट लाईन नाही आहे, ती झिगझॅग लाईन आहे. ठीक आहे, आणि ती का आहे याचं उत्तर पण मी तुम्हाला मागेच सांगितलं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, कॅनडा या देशात किती प्रमाण वेळा मानल्या जातात? ऑप्शन आहे 4, 6, 2 आणि 8. तर याचं करेक्ट आन्सर आहे 6. कॅनडा हा जो काही देश आहे हा क्षेत्रफळानुसार खूप मोठा देश आहे. जगातील 2 नंबरचा, क्षेत्रफळानुसार जगातील 2 नंबरचा सर्वात मोठा देश आहे. याचा पूर्व पश्चिम विस्तार हा जास्त असल्यामुळे या देशामध्ये एकच प्रमाण वेळ ठेवणं हे अवघड आहे आणि त्यामुळे या देशामध्ये एकूण 6 प्रमाण वेळा ह्या मानल्या जातात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, भारताचा रेखावृत्तीय विस्तार लक्षात घेता 1 अंशच्या फरकाने किती रेखावृत्ते काढता येतील? ऑप्शन दिले आहेत 29, 30, 24 आणि 26. तर इथे करेक्ट आन्सर आहे 29. भारताचा रेखावृत्तीय विस्तार बघितला तर प्रत्येक 1 डिग्रीच्या फरकाने 29 रेखावृत्तेही काढता येतील. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब सर्वत्र स्थानिक वेळ ही सारखीच असते. ऑप्शन दिलंय ध्रुवावर, एका देशात, एका रेखावृत्तावर आणि आंतरराष्ट्रीय वाररेषेवर. तर अगदी सोपं आहे, याचं उत्तर आहे एका रेखावृत्तावरती. सूर्यासमोर जे रेखावृत्त असतं त्या ठिकाणी मध्यान्ह झालेले आहे असं आपण म्हणतो आणि त्या संपूर्ण रेखावृत्तावरती स्थानिक वेळ ही सारखीच असते. तर इथे आन्सर आहे एका रेखावृत्तावरती सर्वत्र स्थानिक वेळ ही सारखीच असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, ब्राझीलची प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेच्या टिंबटिंब आहे.
ऑप्शन दिलेले आहेत 3 तासांनी पुढे, 2 तासांनी पुढे आणि 3 तासांनी मागे. तर याचा करेक्ट आन्सर आहे 3 तासांनी मागे. ब्राझीलची प्रमाण वेळ जी आहे ती ग्रीनिच वेळेपेक्षा 3 तासांनी मागे आहे, कारण ब्राझील जो देश आहे तो 0 डिग्री मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेला आहे आणि 0 डिग्री मूळ रेखावृत्ताच्या जेवढेही पश्चिमेकडील देश आहेत त्या सर्वांची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेच्या मागे आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेपेक्षा टिंबटिंब आहे आणि ऑप्शन दिलेत 5 तास 30 मिनिटांनी पुढे आहे, 5 तास 30 मिनिटांनी मागे आहे, 5 तास 50 मिनिटांनी पुढे आहे आणि 3 तास 30 मिनिटांनी मागे आहे. तर हे आपण आधीच बघितलं की भारताची जी प्रमाण वेळ आहे ती ग्रीनिच वेळेपेक्षा 5 तास 30 मिनिटांनी पुढे आहे. त्यानंतर जाऊ पुढच्या क्वेश्चनकडे. पुढचा प्रश्न दिलेला आहे, कोणत्याही रेखावृत्ताच्या पूर्वेकडील रेखावृत्तांवरील वेळ टिंबटिंब असते. ऑप्शन दिलंय पुढे, मागे, स्थिर आणि अस्थिर. तर पूर्वेकडील रेखावृत्तांचा विचार केलेला आहे. ग्रीनिच वेळेच्या म्हणजेच 0 डिग्री पूर्व रेखावृत्ताच्या पूर्वेकडील जेवढेही देश आहेत त्या सर्वांची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेच्या पुढे आहे. आणि जर आपण पश्चिमेकडील देशांचा विचार केला तर पश्चिमेकडील देशांची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेच्या प्रमाण वेळेपेक्षा मागे आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, एका तासात किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? ऑप्शन दिले 20, 15, 18 आणि 21. तर एका तासामध्ये एकूण 15 रेखावृत्ते ही सूर्यासमोरून जातात आणि प्रत्येक रेखावृत्तांमध्ये फरक किती असतो तर 4 मिनिटांचा. मग 15 गुणिला जर तुम्ही 4 केलं तर त्याचं उत्तर येतं 60, म्हणजे 60 मिनिट किंवा 1 तास. तर एका तासामध्ये एकूण 15 रेखावृत्त ही सूर्यासमोरून जातात आणि प्रत्येक रेखावृत्तांमधील मिनिटांचा फरक असतो 4 मिनिट. पुढचा प्रश्न बघा, ध्रुवांवरील दिनमान किती कालावधीपर्यंतचे असू शकते? 2 ध्रुव आहेत बघा, एक आहे उत्तर ध्रुव आणि दुसरा आहे दक्षिण ध्रुव. तर प्रश्न असा विचारलाय की ध्रुवांवरील दिनमान किती कालावधीपर्यंत असू शकते? ऑप्शन दिले 24 तास, 2 महिने, 3 महिने आणि 6 महिने. तर याचा करेक्ट आन्सर आहे 6 महिने. ध्रुवांवरील दिनमान हे 6 महिन्यांपर्यंतचे असू शकते. पृथ्वीचा आस हा कललेला असल्यामुळे ध्रुवांवरती दिनमान हे 6 महिन्यांपर्यंत असतं. पुढचा प्रश्न बघा, 2 तासाच्या फरकाने अधिक रेखावृत्तीय विस्तार असलेल्या देशांसाठी किती प्रमाण वेळा असू शकतात? ऑप्शन दिलाय एकच, एकापेक्षा अधिक, 2, 5. तर असं फिक्स नाहीये, त्या देशाला जर वाटलं की आपल्या देशामध्ये इतक्या प्रमाण वेळा ह्या असायला पाहिजे तर तेवढ्या प्रमाण वेळा ह्या असतील. तर इथे करेक्ट आन्सर येणार आहे एकापेक्षा अधिक. ठीक आहे, 2 तासांच्या फरकापेक्षा अधिक रेखावृत्तीय विस्तार असलेल्या देशांसाठी एकापेक्षा जास्त प्रमाण वेळा ह्या असू शकतात.
भारताचा आपण विचार केला तर भारताच्या कोणत्याही दोन ठिकाणाच्या अंतरामध्ये एका तासापेक्षा जास्त फरक पडत नाही आणि त्यामुळे भारतामध्ये एकच प्रमाण वेळ ही निश्चित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघू. दोन रेखावृत्तांमध्ये 20 अंशांमध्ये वेळेचा फरक किती असेल? ऑप्शन दिलेत 3 तास 10 मिनिटे, 4 तास, 2 तास 30 मिनिटे, 1 तास 20 मिनिटे. तर इथे करेक्ट आन्सर आहे 1 तास 20 मिनिटे. आता हे कसं काढलं बघा, तर 20 अंश दिलेला आहे, ठीक आहे. रेखावृत्तामध्ये एकूण 4 मिनिटांचा फरक असतो. मग जर आपण 20 गुणिला 4 केला तर त्याचं उत्तर येतं 80. आता हे 80 काय आहे तर मिनिट आहे आणि जर आपण याला तास आणि मिनिटांमध्ये कन्वर्ट केलं तर त्याचं उत्तर येतं 1 तास 20 मिनिटे. 20 अंश इथे दिलेलं आहे, तुम्हाला दुसरं काहीतरी दिलेलं असेल तर त्याला गुणिले 4 करायचं, कारण प्रत्येक अंशांमध्ये एकूण 4 मिनिटाचा फरक असतो आणि नंतर त्याला तास आणि मिनिटांमध्ये कन्वर्ट करायचं. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. मुंबई हे शहर कोणत्या रेखावृत्तावर आहे? ऑप्शन दिलंय 82 डिग्री पूर्व, 76 डिग्री पूर्व, 73 डिग्री पूर्व आणि 82 डिग्री पश्चिम. तर याचा करेक्ट आन्सर आहे 73 डिग्री पूर्व. मुंबई शहर जे आहे ते 73 डिग्री पूर्व रेखावृत्तावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतात सकाळचे 8 वाजलेले असतील तर ग्रीनिच येथे किती वाजले असतील? ऑप्शन दिलंय पहाटेचे 2:30, रात्रीचे 11:30, पहाटेचे 3:30 आणि पहाटेचे 4:30. तर आपण बघितलं की भारताची जी प्रमाण वेळ आहे ते ग्रीनिच वेळेपेक्षा 5.5 तासांनी पुढे आहे. मग जर भारतामध्ये सकाळचे 8 वाजलेले असतील तर 8 मधून 5.5 मायनस करा तर उत्तर येतं तुमचं पहाटेचे 2:30. जर भारतामध्ये सकाळचे 8 वाजलेले असतील तर ग्रीनिच येथे पहाटेचे 2:30 वाजलेले असतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय प्रमाण वेळेसंदर्भात अचूक विधान कोणते? 4 विधानं दिलेली आहेत आपल्याला, त्यापैकी योग्य विधान कोणते ते ओळखायचे. ऑप्शन दिले भारतात 3 प्रमाण वेळा मानल्या जातात, भारतात एकच प्रमाण वेळ मानली जाते, भारतात 5 प्रमाण वेळा मानल्या जातात आणि भारतात 6 प्रमाण वेळा ह्या मानल्या जातात. तर अगदी सोपं आहे, याचं उत्तर आहे भारतात एकच प्रमाण वेळ मानली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मूळ रेखावृत्ताच्या संदर्भात जगाचे किती कालविभाग करण्यात आलेले आहेत? अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. ऑप्शन दिलेत 6, 12, 18 आणि 24. तर याचा करेक्ट आन्सर आहे 24. मूळ रेखावृत्ताच्या संदर्भात जगाचे 24 कालविभाग करण्यात आलेले आहेत.
तर इथे आपण एवढे प्रश्न उत्तर हे कव्हर केलेले आहेत. थेअरीसुद्धा आपण कव्हर केली आहे जेवढी नेसेसरी आहे तेवढी. होप तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल. जर आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तसंच लाईक करा. काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता तुम्ही आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. तसंच जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ घेऊन येईल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.